Surekha's kitchen magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मसुराची डाळ घेतलेली आहे मी, ही मटकी आहे आणि हे मूग आहेत. तर काय होतं की कधीकधी जास्त दिवस वापरात न आल्यामुळे डाळीला किंवा कुठलंही कडधान्य असू द्या, मटकी मूग, त्याला किडे लागतात किंवा जाळ्या आळ्या लागतात. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर हे तेजपत्तीची दोन पानं घेतलीत मी, या डाळीमध्ये ठेवायची, अशा प्रकारे आतमध्ये ठेवायची आणि ह्या चार पाच लवंगा वरून टाकायच्या आणि आतमध्ये थोड्याशा मिक्स करायच्या त्या. याने काय होतं, किडे होत नाहीत किंवा जाळी आळ्या लागत नाही. कधी कधी जास्त डाळ आणली जाते, वापरली जात नाही, त्यामुळे मग त्याला किडे वगैरे लागतात, आळ्या लागतात, मटकीला पण किडे लागतात जास्त प्रमाणात आणून ठेवली, वापरली नाही तर. तर अशा प्रकारे ते तेजपत्तीची दोन तीन पानं आणि दोन तीन लवंगा टाकल्या की कीड वगैरे लागत नाही, बरेच दिवस चांगली राहते. तर चला दुसरी टीप बघूया आपण. इथे मी डबा घेतलेला आहे प्लास्टिकचा आणि माझ्याकडे हे कॉटनचा कपडा आहे, तो अर्धा डब्यामध्ये आणि अर्धा बाहेर असं ठेवलेला आहे मी. तर आता काय करायचं, ही कोथिंबीर मी निवडून घेतलेली आहे चांगली, चा स्वच्छ धु धुतली तर तुम्ही वाळवून घ्या, नाही धुतली नसेल तरीही पूर्ण कोरडी करून निवडून ठेवायची. ओली राहिली ना आतमध्ये तर त्याला पाणी सुटून खराब होऊ शकते, त्यामुळे निवडून पूर्ण कोरडी करून अशी डब्यामध्ये ठेवायची. खालून वरून कॉटनचा कपडा झाकला की खूप दिवस फ्रीजमध्ये एकदम ताजी कोथिंबीर राहते. जेव्हा स्वस्त असते किंवा घरची जरी असली तरी अशी निवडून ठेवली की बरेच दिवस अशी फ्रीजमध्ये राहते. आणि हे लिंबू घेतलेलं आहे मी अर्ध. तर काय करायचं ह्याला, ह्या लवंगा घेतलेत मी चार पाच, तर या लवंगा देठाकडच्या साईडने अशा लिंबाच्या आतमध्ये टोचून घ्यायच्या आहेत. देठाकडच्या बाजूने आतमध्ये अशा टोचून घ्यायच्या. तर काय होतं की संध्याकाळी सहा नंतर मच्छर वगैरे भरपूर येतात घरामध्ये आणि गुड नाईट लावायला तर आजकाल नकोच वाटतं, कारण त्याचे साईड इफेक्ट बरेच असतात, ते चांगलं नाही आरोग्यासाठी पण गुड नाईट मुलांच्याही आपल्याही. मग काय करायचं, हे लिंबू घ्यायचा अर्ध, त्याच्यामध्ये लवंगा अशा टोचून घ्यायच्या. आणि हे मी कापूर घेतलेला आहे, कापूर ह्याच्यावरती असा थोडासा प्रेस करून ठेवायचा, तुम्ही पूड करून टाकली तरी चालते. आणि आपल्या घरात जिथून मच्छर येऊ शकतात, खिडकीतून किंवा दरवाजाच्या बाहेर आतल्या साईडला, तिथे हे लिंबू कट करून असं ठेवायचं संध्याकाळी सहा नंतर.
तर मच्छर येणार नाहीत आणि वासही खूप छान मस्त येतो त्याचा. नक्की ट्राय करा एकदा ही ट्रिक. आणि ह्या पान पाण्याच्या बॉटल आहेत आमच्या मुलांच्या, आता वापरत नाहीत, दोन तीन वर्ष वापरले, जुने झालेत आणि टोपणातून थोडंसं पाणी लीक होतं, त्यामुळे मुलं काही वापरत नाहीत आता. तर अशाच पडून राहतात. ह्या बॉटलचं काय करायचं हा प्रश्न पडतो. तर असं उरलेलं कडधान्य असतं, आपल्या ज्या भरण्या असतात किचनमध्ये त्या भरून थोड्याशा डाळी कडधान्य असं शिल्लक राहतं, मग इकडे तिकडे त्या पिशवीमध्ये असंच पडलेलं राहतं. तर ते ह्या अशा बॉटलमध्ये तुम्ही स्वच्छ धुवून वाळवून बॉटलमध्ये भरून ठेवू शकता किंवा नवीन आणल्यावर पण आपल्याकडे भरण्या कमी पडतात. तर अशा डाळी कडधान्य आणि ही मोहरी आमची घरचीच आहे, त्यामुळे मोहरी आणि डाळ उरलेली मी मुगाची याच्यामध्ये भरून ठेवते. आतून स्टील आहे, बाहेरून प्लास्टिक आहे, त्यामुळे टेम्परेचर मेंटेन राहतं. तर अशा प्रकारे बॉटलचा यूज तुम्ही करू शकता. कोणतेही उरलेलं कडधान्य डाळी ठेवलं तर चांगला यूज होईल त्याचा, नाहीतर अशाच पडून राहतात, पाणी कोण वापरत नाही त्याच्यामध्ये, लीक होतं त्यामुळे. तर हा नवीन झाडू आणलेला आहे. तर काय होतं की नवीन झाडू आणला की त्याचा खूप भुसा पडतो घरभर आणि बघू शकता किती भुसा पडतोय. आणि आपण असा भिंतीवर किंवा फरशीवर कितीही आपटून तो स्वच्छ करायचा प्रयत्न केला की त्याचा सगळा भुसा निघत नाही. आणि जेव्हा आपण झाडू मारायला घेतो तेव्हा घर स्वच्छ व्हायच्या ऐवजी जास्तच त्याचा म्हणजे कचरा झाल्यासारखं वाटतं असं घरामध्ये. झाडू मारल्याचं समाधान मिळतच नाही आणि हा प्रॉब्लेम होतोच गृहिणींना. बघू शकता किती भुसा पडतोय हा. तर हा ब्रश घ्यायचा असा आपला कपडे धुवायचा आणि त्याने व्यवस्थित हलक्या हाताने अगदी सगळा भुसा त्याचा काढून घ्यायचा. जास्त प्रेस नाही करायचं कारण झाडूच्या काड्या खूप नाजूक असतात. तुम्ही तर थोडं जास्त प्रेस केलं तर त्याच्या काड्या बाजूला निघतील किंवा मोडतील. तर हलक्या हाताने सगळ्या बाजूनी असं आतल्या साईडनं पण थोडंसं ओपन करून हलक्या हाताने ब्रशने सगळा भुसा काढून घ्यायचा. चार पाच मिनटं लागतात, तेवढी चार पाच मिनटं लागली मला, पण हे काम होऊन जातं पटकन. नंतर जेव्हा तुम्ही झाडू मारायला घ्याल, झाडू नवीन झाडू, तेव्हा ते टेन्शन राहणार नाही की अरे आता झाडू मारते पण मागे सगळा कचरा आहे तसा भुसा सध्याचा पडणार, असं काही होणार नाही आहे. चार पाच मिनटानंतर सगळा झाडू एकदम क्लीन होतो, अजिबात भुसा त्याचा पडत नाही. पण चार पाच मिनटाच्या मेहनतीने पुढचं बरंच काम आपलं सोपं होऊन जातं. तर असं हातावरती आपटून सगळा भुसा त्याचा काढून घ्यायचा. जोपर्यंत निघतोय तोपर्यंत ब्रश फिरवत राहायचा त्याच्यावर. आणि आता बघू शकता एकदम क्लीन झालेला आहे झाडू, भुसा पडत नाहीये त्याचा. तर मग सगळ्या टिप्स कशा वाटल्या सांगा, आवडल्या तर शेअर करा, लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.